हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. मिस्टर घरी येतात
चला ये जेवायला.
सुट्टीवर. ती काय जेवण चाललंय मिस्टरांचं.
सुट्टी का?
तुम्ही पण या जेवायला. मी नाही जेवत. मला काय झालंय माहितीये का, जीव वाट नाही.
तिला म्हणलं जेवायचंय का, तर म्हणली नाही, बस तू जेवायला म्हणलं.
जेवा. तुमचं दाजी आज माझ्या मागं लागल्यात आहे बरं का, तालुक्याला चल तालुक्याला चल, पण मी काय जाणार नाही. होय, अजिबात नाही येणार तालुक्याला.
हं? पहिल्यासारखं तिला काय आहे, म्हणजे इकडं तिकडं थोडीशीच वाटत नाही.
मी नाही जात कुठं. काय सांगायचंय भाऊ बहिणीनं, आहे ते बरं आहे होय, पण रोज काय सांगण्यात काय अर्थ नसतो. त्याच्यामुळे एवढायचं आणि गप्प पडायचं. तुमचं दाजी मला म्हणतात चल तुला जी काय खरेदी करायचंय ती घे चल, पण नको. मग मी म्हणलं मला यायचंच नाही, जावा तुम्ही. हो सुचलंय का माझी हो ही साईड दिसती का?
हम्म.
हा ही सुचतंय माझं सगळं असं सुजी ती सगळ्या अर्ध्या साईटाला. काय सांगायचंय भाऊ बहिणी.
ते ब्लाऊजचं काम जर सोडून दिलं ना तो कायमचं, तर फरक पडू शकतो का?
हा परपंचाला लागतंय ना त्याचं काय. तुमच्यावर
परपंचाला लागतंय, पण मी म्हणतो जास्त कमी झाल्या मग काय करायचं?
तुमच्या एकट्यावर भर पडल्यावर कसं व्हायचं
काय मग आता होय, पहिलं काय मग काय होतच का आधार?
मग? आता जसं मी काय म्हणतात लग्न होऊन वर्ष झाले की वर्ष दीड वर्ष झाले की चालू केले ते काम. हा
पोट तर बरं ना. हा, आणि असं काय इस्टेट कमवून काय माणूस डोक्यावर बांधून नाही नेत.
नाही डोक्यावर नेत, पण आता लेकरं बाळ आहेत म्हणल्यावर करावं लागतं.
मग
नाही करून कोणाला सांगायचं होय भाऊ बहिणीनं.
ते आपल्या इच्छा आहे, इच्छा गरज पूर्ण करायसाठी माणसाने जटायचं, जीवाचा विचार नाही करायचा.
अव पोटासाठी करावं लागतं, इच्छा राहू द्या बाजूला, पण पोटासाठी बी करावं लागतंय. पोट पोट लय वाईट आहे. तुम्ही नाही काम केल्यावर काय खाचाल मग? हा आता तुम्ही इच्छा पूर्ण करायसाठी काम करताय. हा मागची जनता सांभाळायची.
आपली काय नाही इच्छा.
आणि मग खायचं पियाचं काम करायचं बस एवढंच. तर भावा बहिणीनं दाजीचा तर काय तुमच्या येडीव नाही बरं का, त्यांचं मनच उडालंय आता,
काय मग
त्यांचं होत नाही मन आता कोणाला बोलायचं हे करायचं, बळच आता त्या व्हिडिओ मध्ये माया बोलते या. ती नाराज आहे तर सगळ्यांवर.
सध्याच्याला आपण आहे ना काम बोल आपण बोल सोशल मीडिया म्हणजे सध्याच्याला यायचं बी केलं मी
दुर्लक्ष दुर्लक्ष करून टाकलं त्यांनी. मी पण केलंय थोडं थोडं दुर्लक्ष, लय नाही केलं पण थोडं थोडं केलंय. मसाले भात पण होता की, चोरून खा की भाकरी, चोरून खायचं तर खात नाही तर काय सांगायचं. तालुक्याला निघाल्यात आज, आज सुट्टीवर आहे ना. मी बी म्हणलं होतं त्यांना येईन येईन येईन, पण नाही येत जात मी आता. माझा झालाय गळाटा बघा भावा बहिणीनं, त्याच्यामुळं मला कुठं जाऊशी येऊशीच वाटत नाही, मूडच नाही राहिला कुठं जायला यायला नटायला खोबायला अजिबातच नाही, असं झाले तरा. आणि आज आमुष आहे वाटतं.
असं काय माहीत नाही आपल्याला.
हा आमुष आहे आज, आऊस पुनव आमुषा आहे आज, आमुषा. ध्यानात राहत नाही माझ्या, पण कॅलेंडरात बघून ध्यानात आणलंय. बघितलं कॅलेंडर, ती महालक्ष्मीचं कॅलेंडर एक आणाय पाहिजे. ती सफरचंद किती दिवस झालं आणले, ती कुणी खायना काय व्हायना, खावं खात जावं की. हा अहो तुम्हाला तर ती खारी खोबरं बारीक करून आणलेलं सुद्धा तुम्ही खाल्लं नाही, खवूट झालं शेवटी ती सगळं. हा म्हणलं आता गळ्यात हाय माळ, म्हणलं खारी खोबरं आणून त्यांनी तरी अंगात ताकद ही राहील, मग ती आणलंय खारी खोबरं बारीक करून, अजिबात तोंड सुद्धा लावत नाही तर काय बाबा अवघडच आहे बाबा पैसा पाणी घालवून.
काय माहिती आहे बाबा आपल्याला ती गोड नाही आवडत, खरं सांगायची परिस्थिती. तिखट किती बी खायला.
हो लय तिखट खाता हाय माहिती आम्हाला. तिखट खाल्ले बी म्हणतात म्हातारा वय उतरत्या वयात त्रास होतो, हातापायात आग ही होती तिखटाने.
पुरी गेले आता शाळेत, आता नाही ते गेल्या, वाढूच्याने गेले ते. दाजी तुमचं म्हणते ते तुम्हाला घरी कसं करमत, मला घरी कर म्हणाया. बघा आता कसं करायचं. हा तुमच्या दाजीला घरी करमाना झालंय. मी तर टीव्ही असून टीव्ही सुद्धा बघत नाही दिवसभर. एवढा टीव्ही हाय बघायला, काय सांगायचंय, पण टीव्ही सुद्धा बघत नाही. ती मोबाईल सुद्धा मी आहे ना उगा इडीवचं काम असतं म्हणून वापरते, नाही तर मोबाईल मा वापरण्यात सुद्धा इंटरेस्ट नाही भावा बहिणींनो मला. तुमच्या दाजीला इतरा ह्याच्या आधी होय सोशल मीडियाच्या आधी मोबाईल फोन या करायला ही तुम्ही असं कामावर गेल्यावर फोनसाठी दिला होता फोन, मी कवा फोन ही केला का?
हम्म. नाही नाही
फोन मी बघत सुद्धा नव्हती फोनला, अजिबात फोन फिन बघत नाही मी.
अयो
अजून घ्या ना, जेवा की पोट भरून.
झालं बुवा.
का लय लवकर आटापत घेतलं?
हम्म.
पोटभर जेवला नाही तुम्ही, लय लवकर आटापत घेतलं म्हणलं.
I, I. बस पोटापुरतं खाल्लं बस झालं. जास्त काय करायचं,
पोटच बारीक आहे तर काय, पोत बारीक आहे ना,
जास्त बस बसत नाही आपल्या पोटात. बरं झालं बा आपली तब्येत हाय अशी, नाही तर काम नसतं झालं. काय म्हणायचं,
मग काय तर बरोबर.
सड पातळ डेरे नाही, काय नाही काय नाही, हातापायाची लाकडं, काम तर किती बी होतंय बा आपल्याला, काय माहित कसं काय. कामाच्या बाबतीत आपण दमत नाही कधी.
टनाटन उड्या मारते ते बोलवानी, आणि आम्ही झुऱ्या कोंबडीवानी झुरत पडतोय.
पन्नास एक वजन असेल दाजीचं, पण गुन्हे उचलतंय सत्तर पंच्याहत्तर किलो.
कसं काय बरं?
पन्नास कशाचं शेहेचाळीस के केलं होतं तेव्हा होतं.
नाही वाढलं ना तिकडे गेलो तिथं काट्या वजन केलं ना,
तिथं गेल्या वाढलं वय.
त्रेपन्न किलो झाले तिथं.
कसं काय त्रेपन्न झालं?
काट आहे ना तिथं.
हाटेलातलं खाऊन झालं का काय तिरपन किलो?
काय माहिती बा हॉटेलात रोज दारी चालत नसतं त्या हॉटेलवर येते.
हा तिरपन किलो काय वाय तिरपन किलो झालं वजन.
शेहेचाळीस किलो होते, त्रेपन्न शेहेचाळीस म्हणलं किती वाढलं? चार आणि तीन सात किलो वाढलं वाढले दाजीच. आणि अजून वर्षभर काढलं तिथं मग तर साठच्या आसपास जाईल माझा अंदाजे. दोन तीन महिने होत आला आहे ना
कशाच महिना दे दीड महिना झाला आणि दोन तीन महिना कशाच?
मग दीड महिना काय झाला का दोन पगार घेतलं, परत त्याच्या आधी एक थोडा म्हणजे काय आठ दिवसाचा घेतला, परत त्या दिवशी जसं आठ दिवस बंद होतं तो पगार घेतला.
आणि मग
आता होईन उद्या बारा दिवशी मग
आव मग दोन महिने झाले की
दोन महिना म्हणून असं मग पंधरा दीड महिना कोण म्हणते
ती आठ दिवस अन आठ दिवस बंद होत. दोन महिने झाले ना दाजी कामाला लागलेलं तुमचं. हा
दोन महिना सुट्टी नाही घेतली म्हणता हेच बुधवारी सुट्टी असते बस.
हा सुट्टी घेत नाही दाजी एकदा कामाला लागल्या तुमचं दाजी.
हा सुट्टी नाही घेत आपण. आता काय अडचण आली काय तर मग घ्यावं लागते सुट्टी, तसं काय नाही, पण शक्यतो नाही घेत सुट्टी. काय आपलं बाबा ना बहिण, एक कोणाची एक नको, आपलं कोणाची दोन नको. कामाला गेला आपला आला दोन रुपये आपलं कमी उरलं, लेकरा बाळा खुश, बायको खुश, होय. परपंचात बी आपलं सुख समाधान. आणि परपंचात काय लागतं ह्या गोष्टीच लागतात.
मग काय सुख समाधान.
हा
त्याच्यावर मीडियावर व्हिडिओ काढायचं म्हणल्यावर लोकांचा त्रास,
चालूच असतंय,
घेण्या घेण्या देण्याचा, भावकी भावकीचा भावकी रे काय भाऊबंद रेटायचा असल्यावानी.
चालूच असतंय ना. हम्म हम्म
हा सोपं आहे का? कोणचीच गोष्ट सोपी नाही वाटते तेवढी. तर दाजी तुमचं संन्यास घ्यायलाच लय दिवस दिवस झालं नादावलं होतं, पण पण मी आलो नाही दिलं, लेकरं बाळ आहेत म्हणलं माग
काय राव बाबा ना बहिण, जी नाही ती लोक जाऊन संन्यास घेतात राव. हा कुंभमेळ्यात दाजीची लई इच्छा होती संन्यास घ्यायचा डायरेक्टच.
कुंभमेळ्यात. हा राहिलं असतं का नाही आपले भगवे कपडे घालून बिंदास्त तिकडे,
काय काय खरं नाही परपंचात, काय नाही उपयोग.
कोणाची एक नाही दोन नाही. पण ती लय उशिराने बुद्धी फुटली व.
नाही मस्त लग्न झाल्यापासून इच्छा चालली, पण
अहो लग्नाच्या आधी व्हाया पाहिजे होती ती इच्छा, मग तवा गेला असता तर जरा फायनस.
लग्नाच्या आधी बी होती माझं लई इच्छाच नव्हती लग्न करायची. लग्न करायची दाजीची इच्छाच नव्हती, पण आता काय ती एकदा गळ्यात पडलं, जीव लागला, मग आता सुटाना.
कसं काय करायचं?
हा एखादा जर पोरगा स्वर्ग असता तर वाटलं असतं चला गेलो तर गेलो, चट पोराने आई बहिणी सांभाळली असते, होय का नाही? पण आता दाजी सग तीन लेकरं बाळा, तीन पोरी.
बघा आता म्हातारपणात पोराची इच्छा झाली दाजी.
पहिले पहिले सांगतोय, आताच नाही सांगत मी, आता नाही आपल्याला आशा नाही कुठली. पहिलं म्हणजे आपल्या ज्यावेळेस दोन तीन पोरी झाले ना आपल्याला, त्यावेळेस बाबा कसं असतं पहिलं सांगतो, म्हणजे आपल्या मागं कोणतरी बघायला नको का
बरोबर आहे.
मग. पण आता नाही कोणी म्हणलं दाजीला सोडून जाता येईल ना कुठं हम्म?
नाही नाही बरोबर आहे तुमच्या दाजीचं.
आणि जमाना असला निघालेला आहे.
चिमणी हो घरात खुशाल चिमण्या घरात फिरते ते. डबा कुणी तितक्या वर ठेवलाय ग? त्यो पिठाचा डबा खालचा डबा काढून वर ठेवल्या ते. चला भाऊ बहिणीनं निघाले तर तुमचं दाजी बी तालुक्याला.
चला मग बाय बाय सगळ्यांना.
बघा आता
मग काय बाय बाय घालून
काय काय घेऊन येताल आज?
बघ तू सांगशील फोन कर, ही आण ती आणि होय. हम्म?
मला तर काय नको, माझी तर मन भरल्यावानी झालं, इच्छा पूर्ण झाल्यावर झालं, काही अपेक्षा नाही राहिली, काहीच नाही राह उरली आता अपेक्षा.
काय शरीर चालवायचं म्हणून खायचं, दुसरं काय नाही. होय
मला तर ते सुद्धा चालू वाटत नाही आता, काय फारच हे झाल्यावर झालं, गळाटल्या गळाटा झाल्यावर.
शरीर चालवायचंय ना.
म्हातारपणात कसं माणसाच्या सगळ्या अपेक्षा पूर्ण झाल्या, आता काही नाही उरलं आता, बास फक्त एक ठिकाण तिथनं बोलावणं यावं असं वाटतं. तशी गमत झाली भाऊ बहिणींनो.
आता ही मज म्हणते बोलावणं झालं पाहिजे ना, दाजीचं कसं व्हायचं?
हा काय नाही, सगळी जगत्यात आपापल्या पद्धतीने.
हम्म? काय जगत्यात काय
ती म्हण आहे माणसाची, माझं कसं व्हायचं तुझं कसं व्हायचं.
खरं आहे जेवणाचं. आता ते लहान लहान हो मोठी असते ना, मोठी तर खरंच दाजी गेला असतं निघून. मोठी लेकर असते नाही काय नाही, बंगला गाड्यान घोड्यान काय खरं नाही. ही फक्त माणसाची इच्छा आहे, माणसाची मागच्यांची सोय आहे, दुसरं नाही काय.
ही मागच्यांची सोय आहे ती, ती फक्त करायचंय मागच्यांची सोय, आपल्या लेकर बाळ
आपण हा याच्यासाठी करून ठेवायचं, दुसरं काय आहे?
मग काय.
उन्हात तानात मला राब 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 राबायचं, घाम गाळायचा आणि परत म्हणला म्हणायचं आमच्यासाठी काय करून ठेवलं.
ती बी तुमच्या दाजींचं मनगाट दुखतंय, ती पोती उचलताना पिळून पिळून मग हात असा पिळतो या, दाजीचं मनगाट ढिलं झालं, काय सांगायचंय आहे ती बरं आहे गोण्या वडवडू.
गोण्या ओढ ओढ.